नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता अर्जुन हा आता मधुभाऊंकडून डायरेक्ट आता चैतन्याची भेट घेतो आणि चैतन्याला म्हणतो की मी त्या नोटीसवरती सही केली आणि मी एन ओ सी देऊन टाकली. तेव्हा आता ते ऐकून चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, तू काय केलंयस तुला कळतंय का? आणि अशाने तो जोशी वकील मधुभाऊंची केस आपल्या हातात घेऊन ती केस त्यांच्या बाजूने वळवील. चैतन्य म्हणतो की आता तो जे जोशी ना सगळी वाट लावून ठेवणार आहे अर्जुन. अर्जुन म्हणतो की मला कळतंय रे चैतन्य आणि मला सगळं समजतंय देखील, पण एक ना एक दिवस मीच खरा होतो हे त्यांना समजेल देखील, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल चैतन्य. इकडे आता मधुभाऊ ती नोटीस आता सायलीला दाखवतात आणि म्हणतात की एन ओ सी नोटीसवर आता त्या जुन्या वकिलाची सही मिळाली आणि आता ॲडव्होकेट जोशी ही केस काहीही विघ्न न येता लढतील. तर आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि वाईटही वाटलेलं असतं. आणि तेवढ्यात आता मधुभाऊ हे सायलीच्या चेहऱ्याकडे बघतात तर सायलीने चेहऱ्यावरती पाणी मारलेलं असतं. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की चेहऱ्यावरती मारलेलं पाणी आणि माझ्या लेकीच्या डोळ्यातील अश्रूंचं पाणी मी बरोबर ओळखतो. किती जरी चेहऱ्यावर पाणी मारलं तरी माझ्या डोळ्या लेकीच्या डोळ्यातील अश्रू मी ओळखू शकतो, असे मधुभाऊ सायलीला सांगतात. इकडे आता अर्जुन हा चैतन्यसोबत अखेर ॲडव्होकेट जोशीच्या ऑफिसमध्ये येतो. अर्जुनला बघताच ॲडव्होकेट जोशी म्हणतो की अरे वा अर्जुन सुभेदार, आज तुझे पाय माझ्या गरिबाच्या ऑफिसला कसे काय लागले? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की जोशी, हे काय चालवलंयस तू? तर ॲडव्होकेट जोशी म्हणतो की अरे अर्जुन बस ना, तू काय मागू तुला, चहा मागू की कॉफी? जोशी वकील म्हणतो की अरे तुझं डोकं शांत होण्यासाठी मी तुला कोल्ड्रिंक मागू का? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी फक्त तुला एवढं सांगायला आलो की वात्सल्य आश्रमाच्या केसमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की ती केस जिंकण्यासाठी मधुभाऊंनी काहीही करून ती केस जिंकायची म्हणजे मी जीवाचे रान करतोय, पण ती जर केस तुझ्या हाती आली तर तू ती केस मुद्दाम हरवशील हे कन्फर्म आहे. जोशी वकील म्हणतो की अरे तू माझ्यावरती असे काय आरोप करतो? अरे तुझी केस माझ्याकडे येणं ना हे एक प्रेस्टीजच आहे. तसंही जोशी म्हणतो की तू ही केस जिंकलेला नाहीयेस अर्जुन, तेव्हा आता मधुभाऊला मीच न्याय मिळवून देणार. तेव्हा आता बोट करत चैतन्य म्हणतो की जोशी, आम्ही तुला फक्त एवढंच सांगायला आलो की मधुभाऊंच्या केसपासून लांब राहायचं. तेव्हा आता अर्जुन पुढे येत म्हणतो की हे बघ जोशी, माझ्या रेप्युटेशनचं जर नाव तू खराब करण्याचा प्रयत्न केला तर तुला ते महागात पडेल. इकडे आता अर्जुन म्हणतो की जोशी, कळालं का तुला, वात्सल्य केसमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही आणि जर तू यामध्ये इन्व्हॉल्व झाला तर मी तुझं ऑफिस बंद करून टाकेन.
ते ऑफिस तुझं कसं बंद करायचं ना ते मला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा आता जोशी म्हणतो की अरे मी इतकं आदबीने तुमच्यासोबत बोलतोय आणि तुम्ही तर डायरेक्ट अरेरावीवरच आलात. जोशी म्हणतो की जे बोलायचं ना ते तू लिगल भाषेतच बोल, कारण धमकीची भाषा तुला शोभत नाही अर्जुन. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी कायद्याचा एकदम छान वापर करून घेतलात बरं का. तेव्हा आता लगेचच जोशी वकील म्हणतो की मानलं तुला अर्जुन सुभेदार, अरे कॉन्ट्रॅक्ट लग्नाचा कायदा ना तू आपल्याकडे मस्त वळून घेतलास. जोशी म्हणतो की मला एक सांगणारे, अरे हे असं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यासाठी तू किती चार्ज घेतोस आणि त्या सायली मधुकरला एक वर्षासाठी तू आपल्याकडे वळवून घेतलं होतंस. तेव्हा हसतच आता जोशी म्हणतो की मला सांग ना, त्या बाईने वर्षभरासाठी किती चार्ज घेतले की मंथली इन्कम पे केला तू? ॲडव्होकेट आता जोशी लगेचच अर्जुनला म्हणतो की त्याचं काय आहे ना, मला जरी तुझ्यासारखे ते चार्जेस परवडले ना तर मी मलासुद्धा तुझ्यासारखं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करता येईल. सायली मधुकर बरोबर दोन महिन्याचं जर मला कॉन्ट्रॅक्ट मिळालं ना तर मला लॉटरी लागेल अर्जुन, लॉटरी. असे आता जोशी वकील अर्जुनला बोलतो आणि जोशी वकिलाचे ते भयानक वाक्य अर्जुन ऐकून अर्जुनला मोठा धक्का बसून खूप राग आलेला असतो आणि रागाने सनकन अर्जुन आता जोशी वकिलाच्या कानाखाली मारतो. तर जोराने ती कानाखाली पडताच आता जोशी वकील खुर्चीवर पडतो. रागाने आता त्याचा प्लेजर काढून अर्जुन आता जोशी वकिलाचे मुंडके पकडून आता टेबलवरती धरतो आणि आता जोशी वकिलाला आता अर्जुन मार मार मारत असतो, भरपेट कुत्र्यासारखी धुलाई करत असतो आणि आता चैतन्य ते सगळं बघत असतो. अर्जुन आता त्याची खूप कुत्र्यासारखी धुलाई केलेली असते. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन तू ऐक, आपल्याला हे खूप महागात पडेल. पण आता अर्जुन काही थांबायला तयार नसतो. अर्जुनला खूप राग आलेला असतो. अर्जुन म्हणतो की माझ्या बायकोचं नाव आदबीने घ्यायचं, पुन्हा जर वाईट शब्द जरी तिच्या तुझ्या तोंडातून तिच्याविषयी पडला तर मग तुझं काय हाल होते बघ, असं म्हणत आता जोशी वकिलाचे आता तोंड पकडून अर्जुनने जोशी वकिलाला उंच उचललेलं असतं आणि लगेचच आता चैतन्य घाबरतच म्हणतो की अरे अर्जुन सोड त्याला, तो मरेल. तर आता जोशी खूप घाबरलेला असतो आणि तेवढ्यात आता मधुभाऊ हे दरवाजात येऊन अर्जुनने आता जोशी वकिलाला वर उंच मुंडके धरून उचलल्याचे बघून आता मोठा धक्का बसतो. तर मधुभाऊ अर्जुनला म्हणतो की अरे अर्जुन सुभेदार सोडा त्यांना. तर लगेचच मधुभाऊकडे बघत अर्जुन जोशी वकिलाला खाली सोडतो. तेव्हा आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की माझ्या वकिलावर तू हात उचलण्याची हिंमत तरी कशी केलीस? माझ्या बाजूने केस लढायला हे वकील तयार झाले म्हणून तू त्यांनासुद्धा मारायला लागलाय. तर लगेचच जोशी वकील घाबरून मधुभाऊच्या पाठीमागे लपतो. मधुभाऊ म्हणतात की अजून किती दिवस छळणार आहे तू आम्हाला आणि आमच्या आयुष्यातून निघून का जात नाहीस? आणि तू तुझं हेही रूप अखेर दाखवून दिलंयस अर्जुन सुभेदार. मधुभाऊ म्हणतात की तुझ्यापासून माझी सायली जेवढी दूर जाईल ना तेवढी ती आनंदात राहील. तेव्हा आता अर्जुनला मोठा धक्का बसतो. तर आता मधुभाऊ म्हणतात की कॉन्ट्रॅक्ट करून तू आम्हाला खूप मोठा धोका दिलाय. आणि मधुभाऊ म्हणतात की तुझं खरं रूप आज अखेर माझ्यासमोर आलंच आणि ते तू दाखवून दिलंस. तर अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता सायली ही कुसुमच्या घरामध्ये तिचे कपडे पुन्हा आवरत असते, घड्या घालत असते. तेवढ्यात आता कुसुम तिथे येत म्हणते की अगं सायली, काय करतेस तू? मी ते कपडे व्यवस्थित आवरून ठेवले होतेस आणि घड्याही करून घातले होते, पुन्हा का आवरतेस तू? आणि डोक्यात वारं शिरल्यासारखे असं का काम करतेस तू? कुसुम म्हणते की अगं सायली, बस झालं ना आता, ते सगळं ठेवून दे आणि बस ना जरा. तेव्हा आता सायली काही ऐकायला तयारच नसते. तर कुसुम विचार करते की या मुलीचा त्रास आता माझ्याच्याने बघवत नाही, पण मला मधुभाऊला बोलतासुद्धा येत नाही, तर मी आता काय करू असा कुसुम विचार करते. इकडे आता पूर्णाजी तिच्या बेडरूममध्ये विचार करत बसलेली असते. तर तेवढ्यात कल्पना तिथे येत पूर्णाजीला विचारते की पूर्णाजी, तुम्ही गोळ्या घेतल्यात का? तर पूर्णाजी म्हणते नाही. तेव्हा आता कल्पना पूर्णाजीला गोळ्या देते आणि कॉटवर बसत म्हणते की पूर्णाजी, मला माहीतच होतं तुम्ही इथे विचार करत बसला असताल. कल्पना म्हणते की पण पूर्णाजी, माझी सुद्धा परिस्थिती तुमच्यापासून काही वेगळी नाहीये. पूर्णाजी म्हणते कल्पना, आता आपण ठरवलंय ना, आता आपण यापुढे परिस्थितीचा सामना करायचा आणि झाल्या गेल्याचा कुठलाही विचार करायचा नाही. पण मेंदू जे सांगतो ना ते विचार डोक्यात जात नाही आणि मनाला पटत नाहीत. तेव्हा आता लगेचच पूर्णाजीकडे बघत कल्पना म्हणते बरोबर आहे पूर्णाजी तुमचं. किती जरी विचार नाही करायचा असा प्रयत्न केला तरी मनात विचार येतोच असे पूर्णाजी कल्पनाला सांगते. विचारांचा एवढा गुंता झालाय तो सुटता सुटत नाही असे पूर्णाजी आता कल्पनाला सांगते. कल्पना म्हणते की सगळेजण मला एक आदर्श सासू आणि एक आदर्श आई म्हणायची, पण मी सुद्धा एक माणूसच आहे. कल्पना म्हणते की दीड वर्षापासून आपल्या घरातली माणसंच मला फसवत होती आणि ते ऐकून आणि विचार करून मला खूप संताप येतो आणि राग येतो. पूर्णाजी म्हणते की म्हणून तू अर्जुनवरही चिडलीस आणि तितकीच त्या मुलीवर देखील. तर आता पूर्णाजी म्हणते की यामध्ये एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का कल्पना? कल्पना म्हणते कुठली? तर पूर्णाजी म्हणते की अर्जुनच्या आयुष्याची पूर्ण नासाडी झाली आणि आता अश्विनला बघायला देखील स्थळ येतंय, तेव्हा याचा परिणाम अश्विनच्या लग्नावर देखील होऊ शकतो आणि तसं नाही झालं तर बरं होईल. तेव्हा पूर्णाजी म्हणते की मग अश्विन जे जिच्यासोबत लग्न करणार यो आहे आणि त्या मुलीला आपल्या घरी आणणार आहे ती मुलगी तर आपल्याला नाही अशी फसवणार ना आणि आपल्याबरोबर गोड बोलून आपल्याशी खोटं नाही बोलणार ना? तिच्या घरच्यांनी तिच्यावर चांगले संस्कार केले असतील ना? असे आता खूप प्रश्न आणि विचार पूर्णाजीला येत असतात. कल्पना म्हणते की पूर्णाजी, पण यातून तर आपल्याला काही मार्ग तर काढावाच लागेल आणि या सगळ्यांमध्ये तुमचा खूप आधार आहे पूर्णाई, आणि कुठल्याच घरातील व्यक्ती आपल्या घराचा पाया हलवू शकत नाही पूर्णाजी, असे कल्पना पूर्णाईला सांगते. कल्पना म्हणते की पूर्णाजी, माझी खात्री आहे की आपल्या घरातील वाक वातावरण नक्की बदलेल आणि तुम्ही आता स्वतःची काळजी घ्या आणि आरामही करा. कल्पना म्हणते की मी आहे बाहेर, तुम्हाला काही लागलं तर हाक मारा. इकडे आता सायली ही तशीच घरामध्ये बसून असते, तर क कुसुमसुद्धा आता फक्त सायलीकडे लक्ष देत असते. आणि आता सायली ही कांदा चिरत असते, तर सायलीचे मात्र लक्ष अर्जुनकडे असते. आणि आता सायलीचे बोट आता कांदा चिरत असताना कापलेले असते आणि त्यातून रक्तही येत असते, पण सायलीचं त्याकडे लक्षही नसतं आणि भानही नसतं. कुसुम ते बघते आणि सायलीचं सगळं बोट रक्तबंबाळ झालेलं असतं, तरीसुद्धा सायली तशीच कांदा चिरत असते. ते बघून घाबरतच कुसुम आता रुमाल घेते आणि म्हणते की सायली, अगं काय करते, बोटातून किती रक्त येतंय बघितलंस का तू, तुझं लक्ष कुठं आहे? आणि पटकन आता कुसुम ही खुर्ची आणते आणि सायलीला म्हणते की उठ, आणि सायलीला खुर्चीवर बसवते आणि म्हणते की आता तू कोणतंही काम करायचं नाही, कळलं का तुला? आणि लगेचच आता कुसुम ही सायलीच्या बोटाला मलम लावून पट्टी करते. आणि कुसुम आता बँडेज लावत असताना आता सायलीकडे बघते आणि म्हणते काय ग सायली, तुला एवढं लागलं तरी तुला दुखत नाही का? तर आता कुसुम म्हणते की अगं खूप मोठी जखम आहे ही. तर सायली म्हणते की मनावरच्या जखमा खूप मोठ्या आहेत कुसुमताई, आणि तू शरीरावरच्या जखमांचं काय घेऊन बसलीस? आणि आता इकडे लगेचच कुसुम म्हणते की मला तुझ्या डोळ्यातलं दुःख दिसतंय सायली, आणि मी तुझ्यासाठी काही करायला काहीतरी करायला नक्की हवं, आणि काय करू मी असा कुसुम विचार करते. इकडे आता मधुभाऊ हे आता जोशी वकिलाच्या ऑफिसमधून घरी येत असतात आणि रस्त्याने विचार करत असतात की या अर्जुन सुभेदाराने त्याचे खरे दात दाखवलेच आणि आता मी त्याला सोडणार नाही, त्याची मी आता वाट लावणार, असे म्हणत आता मधुभाऊ हे घरासमोर येतात. तर तेवढ्यात सायलीचे बोलणे आता मधुभाऊच्या कानावर पडते. तर आता मधुभाऊ पटकन भिंतीच्या आड आता सायलीचे ते बोलणे ऐकू लागतात. तेव्हा आता कुसुम म्हणते की सायली, अजूनही वेळ गेलेली नाही, काहीतरी कारण काढून अर्जुन अजूनही इथे चकरा मारतोच. कुसुम म्हणते की त्या दिवशी अर्धवट राहिलेलं वाक्य मात्र या खेपेला तो नक्की पूर्ण करेल, तेव्हा तू सुद्धा त्याच्याशी बोल बरं का सायली.
मधुभाऊ आता ते सगळं ऐकत असतो आणि ते ऐकताच राग येऊन मधुभाऊ जोराने दरवाजा उघडून आतमध्ये येतात आणि ती फाईलची पिशवी जोराने कॉटवर आदळतात. तर आता कुसुम आणि सायली ह्या पटकन मधुभाऊ समोर येतात आणि मधुभाऊला बघतात. तर रागाने मधुभाऊ आता सायलीकडे बघतो आणि तेवढ्यात आता कुसुम ही मधुभाऊला पाणी आणू लागते, पण मधुभाऊ हात करत कुसुमला थांबवतात आणि फोन करू लागतात. मधुभाऊने आता एका बाईला फोन केलेला असतो आणि लगेचच मधुभाऊ म्हणतात की संगीता, मी मधुकर पाटील बोलतोय. तर हसतच संगीता म्हणते की बोला ना मधुकर भाऊजी, कसे आहात, की खूप दिवसांनी फोन केला. तर मधुभाऊ म्हणतो मी ठीक आहे. मधुभाऊ म्हणतात की तिकडे कोल्हापूरला कसं आहे, सगळं व्यवस्थित आहे ना? संगीता म्हणते की आता सगळं व्यवस्थितच म्हणायचं, बोला ना मधुकर भाऊजी कसा फोन केला होता? तर मधुभाऊ म्हणतात की वहिनी, मधुभाऊ म्हणतात की वहिनी तुमच्याकडे एक महत्त्वाचं काम होतं आणि तुमचा दीर तुमच्याकडे मदत मागतो, हवं तर तसं समजा. संगीता म्हणते की अहो असं काय करता, तुम्ही जरी यांचे मामे भाऊ असले तरी सख्या भावापेक्षा ते तुमच्यावर जास्त प्रेम करतात. तेव्हा आता लगेचच आम्ही तुमच्यासाठी तुम्ही जे सांगाल ते करू, तुम्ही फक्त बोला असे संगीता सांगतात. आता मधुभाऊ म्हणतात की सायलीला आता बदलायची गरज नाही, तू आणि दिनकर तुम्ही सायलीची काळजी घेताल मला माहिती. मधुभाऊ म्हणतात की म्हणून मी काही दिवस तिला तुमच्याकडे कोल्हापूरला पाठवायचं म्हणतोय, पोर काही दिवस तुमच्याकडे राहील. तर संगीता खुश झालेली असते. तर आता मधुभाऊ म्हणतात की काही दिवस सायली तिकडं राहिली तर तिचं मनही रमेल. तेव्हा आता लगेच संगीता म्हणते की मी इकडे आले, तिकडे पण काजू आहे, तिचं काजूसोबत छान मन रमेल. तेव्हा आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की तिच्यासोबत कुसुमला पाठवलं तर चालेल का? तर संगीता म्हणते की अहो चालेल म्हणून काय म्हणता, लगेच द्या पाठवून. संगीता म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त त्यांना बसमध्ये बसून द्या, पुढची सगळी जबाबदारी माझ्यावरती असेल आणि तुम्ही काही काळजी करू नका, सायली ही काजूसोबत आणि आमच्या घरी खूप छान राहील. तर आता लगेचच संगीता म्हणते की मी सायलीचे खूप लाड करील, तुम्ही द्या पाठवून. तर मधुभाऊ म्हणतो की मी दिनकरशी बोलतो आणि पोरी उद्याच निघतील. तेव्हा आता ते सगळे बोलणे ऐकून साळी सायलीच्या डोळ्यात खडकन पाणी आलेलं असतं आणि सायली विचार करते की मधुभाऊंनी तर एकदम टोकाचा निर्णय घेतला आणि आता मी आणि अर्जुन सर कदाचित या जन्मी एकत्र नसेन. आणि आता लगेचच कुसुम म्हणते की सायली बघितलं का मधुभाऊंनी काय निर्णय घेतला? तर आता सायली काहीही बोलत नसते आणि गुपचूप पुढे येत आता सायली ही कपाटाचा दरवाजा उघडते आणि कपाटातून आता तिची मोकळी बॅग बाहेर काढून खाली टाकते. तर आता ते बघून कुसुम म्हणते की सायली खरंच तू कोल्हापूरला जाणार आहेस का? सायली आता काहीच बोलत नसते. कुसुम आता मधुभाऊकडे बघत म्हणते की मधुभाऊ तुम्ही असा तडकाफडकी, तर तेवढ्यात मधुभाऊ हे उठून दरवाजात जाऊन उभे राहतात.
तर आता इकडे अर्जुन आणि चैतन्य बेडरूममध्ये असतात. तर आता चैतन्य अर्जुनच्या हाताला बँडेज लावत असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की त्या जोशीला अजून पि कुटायला पाहिजे होता. तर आता माझा दुसरा हात जरी तुटला असता ना तरी चालला असतं. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की पण मधुभाऊ आले म्हणून तरी बरं झालं. तर आता लगेच अर्जुन म्हणतो की म्हणून तर हे सगळं मला थांबवावं लागलं. अर्जुन म्हणतो की नाही तर तो जोशी माझ्या हाताने मेलाच असता. किती खालच्या लेवलने बोलत होता, कळलं ना तुला चैतन्य? तर आता चैतन्य म्हणतो की रागावरती कंट्रोल करायचं शिक अर्जुन, तू राग सगळा त्या जोशीवरती काढला, तेवढ्या तिथे मधुभाऊ आले, पण यामध्ये नुकसान कुणाचं झालं? तुझंच झालं ना. मधुभाऊ तुझ्यावरती खूप चिडलेत आणि अर्जुन आता मधुभाऊ तुला कधीच सायलीला भेटू देणार नाहीत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अरे तू सुद्धा असं काय बोलतोस, जरा काहीतरी चांगलं बोल. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की मी फक्त अर्जुन तुला फॅक्ट सांगतोय, मधुभाऊ या प्रकरणामुळे किती भडकले असतील याचा तू विचार कर. तर अर्जुन आता खरंच विचार करून भानावर येतो. चैतन्य आणि लगेचच अर्जुनला म्हणतो की याचा शंभर टक्के फायदा तो जोशी उचलणार आता. आणि अर्जुन मधुभाऊ काय म्हणाले तू ऐकलंयस ना? सायली वहिनी जितकी तुझ्यापासून लांब राहील तितकीच ती आनंदात राहील, हे मधुभाऊचे बोलणे आता अर्जुनला आठवते. म्हणून त्यांना आजही असं वाटतं की तू सायली वहिनीसाठी योग्य जोडीदार होऊच शकत नाही. तर आता अर्जुन म्हणतो की असं अजिबात नाही, मिसेस लाय सायलीसाठी लाईफ पार्टनर फक्त मीच योग्य आहे. तर आता चैतन्य म्हणतो की मला कळतंय आणि मला माहिती आहे ते अर्जुन, पण मधुभाऊ यावरती आता विश्वास ठेवायला तयारच नाहीयेत. चैतन्य म्हणतो की मला हे माहिती आहे पण सायली वहिनीला कुठं माहिती आहे, आणि मधुभाऊला हे कधीच पटणार नाही अर्जुन. तेव्हा आता हात जोडून चैतन्य म्हणतो की अर्जुन माझी तुला रिक्वेस्ट आहे की मधुभाऊचं मन अजून तुझ्या विषयी वाईट होऊ नये यासाठी तू काहीही आता अजून चुकीचं वागू नकोस आणि करूही नकोस. आणि आता इकडे अर्जुनला सायलीची खूप आठवण येत असते. रात्री अर्जुनला झोपही लागत नसते आणि रडतच अर्जुन म्हणतो की मिसेस सायली आता मला असं वाटतं की तुम्ही इथे माझ्या शेजारी आहेत, तर मिसेस सायली तुम्ही कुठे आहात, लवकर या ना, असे अर्जुन बोलत असतो. इकडे आता कुसुम मधुभाऊला म्हणते की मधुभाऊ सायलीला आपण कोल्हापूरवरून कधी आणायचं? तर मधुभाऊ म्हणतात की कदाचित या पुढे कधीच नाही. ती ऐकून आता कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब आता भर रात्री कुसुम ही अर्जुनला फोन करते आणि सांगते की सायलीला मधुभाऊ कायमचं कोल्हापूरला पाठवतायत आणि सायलीला ते तिकडून कधीच आणणार नाही. उद्या सकाळच्या बसने मधुभाऊ सायलीला कोल्हापूरला पाठवणार आहेत. ते ऐकताच आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच आता सायली उद्या बसने कोल्हापूरला जाणार असल्याचे कळताच आता अर्जुन आता बस स्टँडवरती येऊन बसमधून आता सायलीला कसे पुन्हा एकत्र येऊन आपल्याकडे घेतो आणि अर्जुन सायली एकत्र येऊन आता कसे दुसरीकडे जाऊन आता थाटाने संसार थाटतात आणि अर्जुन सायली कसे आता एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.